आज पालकमंत्र्यांनी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बैठक घेतली होती. तुम्हाला मी ते स्टॅटिस्टिक्स वगैरे सगळं सांगतो आणि देतो पण तुमच्याकडे, मी व्हॉट्सॲपवर देऊ मी तुम्हाला. तर त्याच्यामध्ये जे ह्या पावसाच्या पिरियडमध्ये मी एक 1.5 वर्षापूर्वी मी जेव्हा विधान परिषदेमध्ये होतो तेव्हा मी नीलम गोऱ्हेंच्या बरोबर आम्ही रायगडलाही गेलो होतो. रायगडला जे गावामध्ये सगळं लँडस्लाईड झाला आणि मग सगळी बरीचशी लोकं गेली होती, त्या दिवशी आम्ही तिकडे गेलो होतो रात्री. तर तशा लँडस्लाईड्स होऊ शकतात किंवा आपले <clears throat> जे साकव आहेत, पालकमंत्री महोदयांनी आजची बैठक साकव आणि आपले जे पूल आहेत, कालचा जो इन्सिडन्स घडला आहे तर त्याच्या अनुषंगानं त्यांचं मत असं होतं की आपण हे सर्व तपासायला पाहिजे आणि ते बरोबर आहे. मला आता मगाशी एक <clears throat> मला आणि कलेक्टरना एक त्यांनी साखव दाखवला आहे, ते फार वर्षापूर्वीचं साखव म्हणजे 70-72च्या दरम्यानचं म्हणतायत ते. तर असे जे साकव आहेत <clears throat> ते साकव आपण वापरत असताना लोकांनी, साकव हे नॉर्मली रस्त्यासाठी आहे, ते काही फोर व्हीलर किंवा ह्याच्यासाठी आपण करत नाही, आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण तरीसुद्धा जात असताना आपण ते साकव चांगलं आहे की वाईट आहे, कुठल्या स्तरावरती आहे हे बघणं गरजेचं आहे. <clears throat> तर त्याच्या अनुषंगानं आम्ही स्टॅटिस्टिक्स काढला आहे. तर गेले 4-5 दिवस सावंतसाहेब बसले होते, त्यांनी ते बऱ्यापैकी माहिती देतील ते तुम्हाला. पण आपल्या माध्यमातून आमची विनंती अशी आहे, पालकमंत्री महोदयांनी विनंती करायला सांगितली आहे की आपले जे चांगले साकव आहेत त्याचा वापर ठीक आहे, पण जे साकव आता दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे तर त्या ठिकाणी कृपया लोकांनी तो रस्ता त्याचा वापर न करता पर्यायी रस्ता असेल तर त्याचा पर्याय वापर करावा, कारण हे धोक्याचं आहे. आता पावसाचं जे प्रमाण दिसतं आहे ते एकदम <clears throat> गेल्या काही दिवसांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. नॉर्मली आपल्याकडे पाऊस पडल्यानंतर एक 4-5 दिवसाचा तर गॅप असतो, पण आता गॅप पण दिसत नाही आपल्याला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. देवगडमध्ये पण 4 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. तर अशा वेळेस लोकांनी कुठलीही कॅलॅमिटी होऊ नये, म्हणजे कुठलाही अपघात होऊ नये ह्याच्या अनुषंगानं ह्या साकवचा वापर करत असताना अत्यंत काळजीपूर्वक करावा. आणि त्याबरोबर जे साकव काही साकवांच्या काही ठिकाणी साकव एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला ब्रिज बांधलेला आहे, अशाही काही ठिकाणी आहेत. तर जे साकव बांधलेलं आहे ते साकव जर का योग्य नसेल, योग्य ते रिपेअर करणं गरजेचं असेल तर कृपया कोणत्याही नागरिकांनी ह्याच्यामध्ये आपला जीव धोक्यात न घालता जे तिथं ब्रिज बांधलेला आहे त्या ब्रिजचा वापर करावा. थोडंसं दूर पडेल पण आपल्या सेफ्टीसाठी आहे. त्याबरोबर आम्ही आता असं ठरवलं आहे की जे साकव धोक्याचे आहेत त्या धोक्याच्या साकवांच्या दोन्ही बाजूला आम्ही मोठा बोर्ड लावणार आहोत. जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायतीमार्फत बोर्ड लावण्यात येईल की हे साकव धोक्याचं आहे, कृपया ह्या साकवचा वापर करण्यात येऊ नये. म्हणजे मग लोकांना पण हे समजेल की बाबा हे साकव योग्य प्रकारे वापरासाठी आता योग्य नाही आहे, त्याचा वापर करण्याचा, त्याची दुरुस्ती करणे वगैरे वगैरे हे जरी पुढचे विषय असेल, आता पावसाळ्यात नाही करता येणार, त्यामुळे आपण हे पुढचे जरी विषय असले तरी सुद्धा आज आपल्याला महत्त्वाचं आहे ते या नॅचरल कॅलॅमिटीमध्ये आपण सर्वांनी मिळून, सर्व नागरिकांनी मिळून आपल्या स्वतःचा जीव ह्याच्यात धोक्यात घालू नये, हे आमच्या सर्वांना विनंती आहे. काही स्टॅटिस्टिक्स आहे ते सावंत साहेब तुम्ही सांगितलं तरी चालू शकेल.
आपल्या जनतेसाठी हे केलेलं आहे. फार म्हणजे सिरियसली त्यांनी मिटिंग घेतलेली आहे आणि आजची जी घटना झाली त्याची कुठेही त्याची पुनरावृत्ती किंवा होऊ नये हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि साधारण गेल्या पावसाच्या सुरुवातीपासूनच मी सुद्धा ह्याला प्रायोरिटी दिलेली होती. मध्यंतरी याच्यावर साहेब नव्हते तेव्हा दिवे साहेब असताना एक मिटिंग झालेली होती. तर मी आता क्षेत्रीय स्तरावरचे जे आमचे जेईज आहेत आणि संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक त्यांना स्पेशली आम्ही शिवसाहेबांच्या सहीनुसार ऑर्डर काढून आम्हाला ती माहिती कलेक्ट केलेली आहे. आमचे जेई प्रत्येक साकवाच्या साईटवर जाऊन संबंधित ग्रामसेवकांनी ती माहिती कलेक्ट केलेली आहे. अजूनही काही साकव देवगड तालुक्यातले वगैरे पुराचे आहेत, थोडीशी माहिती आम्ही अजून घेतोय, पण 90% 99% आमचा डेटा कलेक्ट झालेला आहे. आता स्टॅटिस्टिक असं आहे की आपल्या साधारण जिल्ह्यामध्ये 813 साकव आहेत. 813
813.
पैकी हां 813 त्यापैकी 169 साकव आपले सुस्थितीत आहेत की ज्याच्यावर कोणतीच तक्रार नाही आहे.
813. 169.
69. आणि 406 साकव असे आहेत की ज्याच्यावर दुरुस्ती करणं आपल्याला आवश्यकता आहे. म्हणजे त्याचे चेकर्ड प्लेट गेलेले आहे, कुठे एखादा मेंबर व्हर्टिकल मेंबर निघालेला आहे, जॉईंट तुटलेला आहे वगैरे, त्याच्यावर जाण्यासाठी कुठलीही हे नाही आहे, धोका नाही आहे, परंतु त्याची तातडीनं, कारण पुढं हे बऱ्यापैकी डेकिंगचे साकव आहेत आणि आपल्याकडे रस्टिंगचा प्रॉब्लेम हा कंटिन्युअस असतो. ते आता दुरुस्त केलं तर त्याला बऱ्यापैकी ते परत वापर होऊ शकतो. आणि साधारण आपल्या जिल्ह्यामध्ये 313 नवीन साकव बांधण्याची आपल्याला आवश्यकता आहे.
म्हणजे हे धोकादायक आहे.
हो, नाही, हे नवीनच धोका निर्लेखन करून नवीनच बांधणं गरजेचं आहे त्या ठिकाणी.
म्हणजे निर्लेखन करून हे ते
तर जे आपल्याला 406 साकव दुरुस्तीचे आहेत तर साधारण 33 कोटी रुपये आपल्याला त्याच्या निधीची आवश्यकता आहे.
406साठी.
हा 406साठी 33.14 कोटी.
33.
आणि जे 313 नव्याने बांधायचे आहेत साधारण त्याला 97 कोटी रक्कम आपल्याला आवश्यकता आहे.
तर पालकमंत्री महोदयांनी असं सांगितलं आहे.
सर, एक मिनिट.
सर, याच्यामध्ये 169 813 पैकी तक्रार नाही, 406 दुरुस्ती आवश्यक आणि उरलेले 238.
नाही, आवश्यकता आहे. नाही, 313 म्हणजे 313 आहेत.
313. नाही नाही नाही.
हां, तर असं आहे की आपल्याकडे काही साकव ठिकाणी मंजूर पण आहेत किंवा प्रगतीत आहेत, ही सुद्धा आपल्या आकडेवारी त्यामध्ये येते. ती हे जिल्हा परिषद बांधकाम करून आमच्याकडे 3 साकव सध्या बांधकामाच्या प्रगतीत आहेत. साधारण 2 कोटी किंमत आहे त्याची. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 22 साकव आहेत सध्या, हे प्रगतीत आहेत किंवा मंजूर झालेले आहेत, म्हणजे ह्याला कोणतीही प्रक्रिया राहिलेली नाही, ते 53 कोटीचे आहेत. असे साधारण 25 साकव आपल्याकडे असे आहेत की जे साकव आपल्याकडे मंजूर आहेत किंवा सध्या प्रगतीत आहेत, काही अंशी कामं झालेली आहेत, काही सुरू होत आहेत.
नंतर
साधारण 55 कोटीची कामं ते आपल्याकडे मंजूर आहेत. आणि या व्यतिरिक्त आपल्याला 650 असे ठिकाण आहेत की जिथं आपल्याला नवीन साकव बांधण्याची आवश्यकता आहे. ही आकडेवारी थोडीशी तालुकानिहाय आकडेवारी जी आहे त्या पावसामुळे घेताना कालपर्यंत लोक कलेक्ट करतायत माहिती, आजची इमिजिएट नवीन स्पॉट आहेत ते.
म्हणजे 650 नवीनच स्पॉट आहेत.
हे जे त्यामध्ये 650 मध्ये हे 313 पण आहेत वरचे तुम्ही म्हणताय
आणि तिसरा आकडा आहे ती 313. मग आता
313.
बांधायचं आहे.
313चा फक्त बायफर्केशन सांगा.
हम्म.
313मध्ये कसं आहे, 313मध्ये PWDमधून चालू असणारे, मंजूर असणारे, आमच्याकडे टोटल असणारे, ही थोडीशी आकडेवारीमध्ये आहे. मी तुम्हाला त्याची डिटेल आकडेवारी देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.